हाय, गुड मॉर्निंग. आपल्याकडे आज फळवाला आलाय आणि भाजीवाला आलाय. आपण त्याच्याकडनं भाजीपाला, फळं विकत घ्यायचेत काय? आणि तुम्ही तुमच्या मम्मीबरोबर, आजीबरोबर जाता की नाही? तर तुम्ही तिथं गेल्यावर त्याला तुम्ही सुद्धा त्यांच्याकडनं विकत घ्यायचे, त्याला विचारायचे किती रुपयाला कसं. तर चला, आपल्या विहान हा भाजीवाला फळवाला झालाय, तर आपण आता त्याच्याकडनं भाजी विकत घेण्यासाठी जाणार आहे. चला, कोण जात आहे? अन्वी. अन्वी चालली बघा, तयारीत आहे अन्वी. चला अन्वी, सांगा सांगा, किंमत सांगा, सांगा सांगा, काय पण सांगा, किती रुपयाला सांगा की. सांग लवकर, सांग लवकर. 40 रुपये म्हणा. हां, द्या म्हणा. हां, आओ तिथं का? हां हां, चालेल.
पैसे दे, पैसे.
पैसे द्या. हां, पैसे देऊनच घ्यायचे असते का नाही भाजीपाला? अरे वा वा वा, छान छान छान. चला, अजून दुसरं काय घ्यायचं आहे तुम्हाला? घ्या लवकर.
मी.
बोलू नका बाकीचे, ऐका नुसतं. बघा ती कशी विक्री. ही द्या, हां द्या, ही द्या म्हणते, द्या त्यांना, द्या की, द्या द्या. काकडी मागते त्यांनी. हां, त्याला काकडी म्हणायचं आहे. हां, द्या. छान. अजून पैसे मागा की. अहो, पैसे घेतल्याशिवाय कसं देणार तुम्ही? पैसे द्या म्हणायचं आम्हाला. चला, छान छान. टाळ्या वाजवा रे सगळे. आणि या जागेवर चला.